आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेल्या, संत तुकाराम महाराज आणि विविध संतांच्या शिकवणीने प्रेरित झालेल्या, कुसुमाग्रज आणि विविध साहित्यिकांच्या साहित्याने समृद्ध झालेल्या या मराठमोळ्या मातीत जन्मलेल्या मराठी मावळ्यांनो, आज मराठी राजभाषा दिन या निमित्ताने का होईना मराठी माणसाला आपल्या मातृभाषेचा सन्मान आणि गौरव करण्याची संधी मिळत आहे. माझ्या मराठी मातेचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगी जगतील माय देशातील शिळा, हिच्या संगी जगतील माय देशातील शिळा, अशी मराठी भाषेची थोरवी गाणाऱ्या महान साहित्यिक विवा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांचा जन्मदिन आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. आज मराठी बोलणारा मराठी माणूस जगाच्या कानकोपऱ्यात पोचला आहे. कोणी शिक्षणाच्या निमित्ताने, तर कोणी व्यवसायाच्या निमित्ताने, तर कोणी नोकरीच्या निमित्ताने उच्च शिक्षित होऊन हिंदी, इंग्रजी सारख्या इतर भाषा अवगत करून ग्लोबल बनत आहे. पण आपल्या आईला, मातृभाषेला विसरत चालला आहे. मान्य आहे, आपण जागतिकीकरणाच्या स्पर्धेत उतरला आहात, पण या स्पर्धेत आपल्या आईला, मातृभाषेला विसरून चालणार नाही. कारण की जन्म झाल्यानंतर मुखातून पहिला शब्द बाहेर पडला आई, तो मराठीच होता. इतरांशी संवाद सुरू करताना पहिला शब्द बाहेर पडला तो मराठीच होता, हे विसरून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच मराठी भाषेच्या, मराठी संस्कृतीच्या रक्षणाचे कार्य केले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना घडविले त्या मराठीने, दादासाहेब फाळके, दादा कोंडके यांना घडविले त्या मराठीचे, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ आदी संत लाभले या मराठीच्या भूमीतूनच. वासुदेव बळवंत फडकेसारखा आद्यक्रांती घडला तेव्हा मराठी मातीतूनच. सचिन तेंडुलकर ते लता मंगेशकर ही रत्ने प्राप्त झाली या मराठी मातीतूनच. कुसुमाग्रज, पु ल देशपांडे यांसारखे साहित्यिक तृप्त झाले या मराठी मातीतूनच. असे कितीतरी सामान्य कार्य करणाऱ्या सामान्य लोक या मराठी मातीतूनच आले आहेत. तरी खंत आज या गोष्टीची वाटते की ज्यांना या मराठी भाषेने मोठे केले असे उच्च शिक्षित आणि शहरी पिढा आज मराठीची लाज वाटू लागली, मराठीला टाळू लागलेत. आणि का तर म्हणे मराठीला समाजात किंमत नाही, मराठी बोलणे म्हणजे मागासलेपणाचे लक्षण. अरे ज्या मराठीने, ज्या मातृभाषेने आपल्याला मोठे केले तिला पायधुरी तोडणे, तिचा अपमान करणे हा किती मोठा कृतज्ञपणा आहे. आणि हा कृतज्ञपणा आज अनेक मराठी माणसांकडून घडताना दिसून येऊ लागला आहे. इतर भाषांचा द्वेष करू नका, पण मराठीचा सन्मान झालाच पाहिजे. ए मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येची सुकाळू करी, असे सांगून श्री संत ज्ञानेश्वरांनी मराठीचा उल्लेख ब्रह्मविद्या आणि शब्दब्रह्म या शब्दात केला आहे. किती महानपणा दिला आहे त्यांनी मराठी भाषेला. आज मराठी राजभाषा दिन साजरा होतोय खरा, पण मराठी टिकावी, मराठीची किंमत वाढावी यासाठी आपण काय करत आहोत, काय केले पाहिजे याचा विचार करणे खूप आवश्यक आहे. प्रत्येकाने ठरवले पाहिजे की दैनंदिन व्यवहारात जास्तीत जास्त मराठीचा उपयोग करेन. आपण दिवसभरात शेकडो वेळा फोन करताना, उचलताना हॅलो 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 करण्याऐवजी नमस्कार नाही का बोलू शकत? इतरांशी संवाद साधताना जास्तीत जास्त मराठीचा उपयोग नाही का करू शकत? हिंदी इंग्रजी चित्रपट पाहण्याबरोबरच मराठी चित्रपट पाहून मराठी कलाकारांना, मराठी भाषेला प्रोत्साहन नाही का देऊ शकत? ज्या ठिकाणी मराठी बोलून काम होत असेल त्या ठिकाणी हमखास मराठी बोलून मराठीची किंमत नाही का वाढवू शकत?
ते आपण नक्कीच करू शकतो. अरे, मराठी टिकवणे, मराठीची किंमत वाढवणे हे कोणत्या सरकार किंवा राजकीय गटाचे काम नाही, तर ते प्रत्येक मराठी माणसाचे काम आहे. म्हणून जाता जाता एवढेच म्हणायचं वाटते की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, आणि मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.